सोलापूर जिल्हा परिषद आणि मंगळवेढा तालुका पंचायत अ, समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण अ, एक उमेदवार त्यांना भेटणार आहोत. अ, विशेष म्हणजे हे अतिशय उच्च शिक्षित आणि व्यवसायामध्ये स्थिरस्थावर झालेले उमेदवार, पण गावाची आणि गावच्या मातीची नाळ त्यांनी तुटू दिली नाही आणि आपला चांगलं बस्तान बसलेलं असताना अ, ते सोडून गावाकडं आले आणि आपल्या भागाचा विकास करण्याच्या उद्देशानं आज त्यांनी राजकारणामध्ये, खरं तर राजकारण हे अस्थिर आणि असुरक्षित क्षेत्र म्हण समजलं जातं उच्च शिक्षित तरुणांसाठी, तरीसुद्धा त्यांनी ती रिस्क घेऊन अ, राजकारणात उतरले आहेत आणि पंचायत समितीच्या अ, निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. नेमके कोणते मुद्दे आणि कोणते विजन घेऊन ते समोर जात आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज आपण अ, लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातून म्हणजे त्या दोन्ही गणातून निवडणूक लढवत आहे. कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला बाहेर जनतेत गेल्यानंतर?
आता दोन दिवस झालं आम्ही आपल्या जिल्हा लक्ष्मी दहिवडी पंचायत समिती गणामध्ये फिरतो आहे, तर लोकांचे प्रश्न भरपूर आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न बघायला झालं तर आता हे उपसा सिंचनचा श्रेय घेत आहेत, पण त्या उपसा सिंचनचं आता पाणी आहे असताना शेतकऱ्याला लाईट पुरवली जात नाही आहे. तिथं दोन ते तीन तास फक्त शेतीसाठी लाईट उपलब्ध आहे. शेलेवाडी, गणेशवाडी, आंधळगाव ह्या भागात दोनच तास फक्त लाईटीची अवेलेबिलिटी आहे. नवीन शेतकऱ्यांनी जर डी पी मागायला गेलं तर डी डी पीचे ॲप्रुव्हल वरूनच बंद आहेत अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं जातं. आणि आता ह्या इलेक्शन पिरियडमध्ये अर्ज दिला की तुमचा मंजूर झाला अशा पद्धतीनेच आपण स्टेटमेंट आपल्याला काय काय ठिकाणी मिळायला लागलेलं आहे. पण मागच्या अजून आरोग्य विभागाचा जर विषय बघितला तर आरोग्य आरोग्य विभागामध्ये दवाखान्यांच्या ह्याच्यामध्ये स्टाफची कमी आहे, तिथं पाहिजे त्या सेवा मिळत नाही आहेत. शिक्षण विभागामध्ये बघायला गेलं तर आता फक्त मागासवर्गीयांचीच मुलं तिथं शिकतायत, तर त्याच्यावर नियंत्रण नाही आहे. शासनानं आपल्या शा शाळामध्ये सेमी इंग्लिशची तरतूद केली आहे, पण त्याचं कोण अवलंब करत नाही आहे. अशा आणि अशामुळं शाळामधले गळती व्हायला लागल्यामुळं तिथं स्टाफ पण तिथला किंवा शिक्षकांची संख्या कमी व्हायला लागली आणि शिक्षण मागासवर्गीयांचीच मुलं फक्त आत्ता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत आहेत.
आत्ता आपण बोलताना सांगितलं की <clears throat> आरोग्य विभाग असेल किंवा लाईटच्या विषयी अशा म्हणजे प्रश्न आहेत, एवढा कोट्यवधी रुपयांचा आमदार साहेब सांगता निधी आणलेला आहे, मग हा निधी नेमका जातो कुठे?
ह्यांनी बघितलं बघायला गेलं तर रस्ते केलेत, पण रस्ते केलेत ब बघायला गेलं तर त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर रस्ते घेतात आणि त्यांचेच लोक मोठी केली जातात आणि त्यांनाच तिकीटं दिली जातात. बघायला गेलं तर पानंद रस्तेचा जाहिरात वरनं भरपूर निघतात चांगल्या की पानंद रस्ता योजना, हे रस्ता योजना, ती रस्ता योजना, पण ग्राउंड पातळीवर बघायला गेलं तर कुठेही पानंद रस्तेचा मंजूर होऊन आलाय आणि झालाय असं दिसत नाही. कुठंतरी इलेक्शनच्या पुढं चार टिप्पर टाकायचं आणि म्हणायचं की रस्ता मंजूर आहे, त्याचा निधी त्यांनीच लाटायचा, असा प्रकार ग्राउंड लेवलवर भरपूर ठिकाणी घडतंय.
आज तुम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अ, निवडणुकीला सामोरं जात आहे आणि अ, तुमच्यासोबत राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी आहेत, अभिजित पाटील असतील, भगीरथ दादा असतील, अ, बबनराव औताडे असतील, ह्या सगळ्यांचा एक ताकद, मोठी ताकद तुमच्यासोबत आहे. परंतु तुमच्यासमोर सुद्धा भारतीय जनता पार्टीसारखी एक मोठी ताकद आहे. कितपत आव्हान वाटतंय?
तुम्ही जर बघ पाहायला गेला तर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत तर त्याचा स्टडी केला तर ते धनशक्तीवाले सगळे आहेत, कॉन्ट्रॅक्टर गँग आहे मॅक्झिमम त्यात. आणि आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तर हे सगळे सामान्य कुटुंबातले आहेत, शेतकरी कुटुंबातले आहेत. मी भगीरथदादांचं आभारी मानतो की मला शेतकरीच्या घरातून जन्मलेल्या मुलाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर बघितलं तर आमच्या बाहेरून आयात केलेले उमेदवार ह्यामध्ये त्यांचे तुम्हाला दिसतील. मला एक प्रश्न तुम्हालाच विचारायचा आहे की आमच्या ह्या लक्ष्मी दहिवडी गणामध्ये एक पण असा एक नाही आहे व्यक्ती की त्याला आपण उमेदवारी देऊ शकत नव्हतो. लावायचा थोडासा हातभार त्यांना, उचलायचा खर्च त्यांचाही आपण.
हं.
काय कारण असू शकतो की यांना एवढा मोठा पक्ष असताना सुद्धा एक साधा जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा एक उमेदवार त्यांना मिळू शकत नाही?
ह्याच्यामध्ये त्यांचा प एक क्रायटेरिया हाच आहे, विकास करायचा नाही आणि चांगले असे धनशक्तीवाले उमेदवार घेऊन सगळी लोक विकत घ्यायचं.
आज अ, स सरकारच्या माध्यमातून अनेक योजना ज्या शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागासाठी अ, घोषित केल्या जातात, पण ते इम्प्लिमेंट होताना दिसत नाहीत. अ, जमिनी हकीकत अशी आहे त्याची.
हा, जनरली आता काय झालेलं आहे तुम्ही पाहताय, प्रत्येक इलेक्शन सगळे पोस्टपोन केले जातात. लोकशाहीच्या विरुद्ध गोष्टी सगळ्या चाललेल्या दिसत आहेत. आता बघायला गेलं तर नऊ वर्षाचा पिरियड लोटला आहे. आत्ता पंचायत समिती झेडपी लागलेत. जे मागच्या पाच वर्षात इच्छुक होते ते आता बाजूला गेले आणि नवीन आता काही नवीन पिढीला तर पंचायत समिती झेडपी काय होतं हे सुद्धा जरा बऱ्यापैकी माहिती नाही, असा प्रकार झाला आहे. ह्याचं एक मला कारण, मी थोडं अभ्यासलेलं कारण असं वाटतंय की पंचायत समिती आणि झेडपी नसल्यामुळं आमदारांना डायरेक्ट ग्रामपंचायतीचं कम्युनिकेशन राहतं आणि त्यामार्फत त्यांना शिफारशी ज्यांचा आपल्याकडं ग्रामपंचायत आहे अशा लोकांनाच निधी पुरव पुरवला जातो. ह्यामध्ये जी इन बिटवीन पदं आहेत, जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या, ही नसल्यामुळं त्यांना राजकीय घडामोडी करायला किंवा त्यांना पक्षबांधी करायला सोपं जातं आहे. त्यामुळं त्यांनी गव्हर्मेंटसुद्धा ह्या चार वर्षे त्यांनी ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदी पुढं ढकलत आणल्या. ह्या जर झाल्या तर आमच्यासारख्यांना आम्ही जर पदावर बसलो तर डायरेक्ट पंचायत समितीमधून जिल्हा परिषदेमधून निधी आणून इथं राबवून एक चांगल्या पद्धतीनं लोकांनासुद्धा चांगल्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करू शकतो आहे.
तुम्ही उच्च शिक्षित आहात, तरुण आहात, अ, स्थिर स्थावर उद्योग व्यवसायात स्थिर स्थावर होता, शेतीवाडीमध्ये स्थिर स्थावर होता. अशा परिस्थितीमध्ये राजकारणासारख्या अस्थिर अ, क्षेत्रामध्ये जाताना काही धास्ती किंवा रिस्क वाटली नाही?
आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर मी आधी पुण्यामध्ये होतो, लॉकडाऊननंतर मी इकडे शिफ्ट झालो. पण जनरली गावाकडची थोडीशी नाळ अटॅच असल्यामुळं इथं जी सुविधा उपलब्ध नसल्या कारणानं मला इथं थोडंसं जाणवलं की लोकांना काही आम्ही सुरुवातीला आरोग्य शिबिरं घ्यायला चालू केलं. मी आमच्या मी सांगोल्याला माझा जिथं व्यवसाय आहे तिथं कॅम्प व्हायचे, डोळे तपासणी शिबिरं. मग मी विचार केला की आपल्या पण लोकांना डोळे तपासणी करावी, त्यांचं पण आपण डोळ्याचे ऑपरेशन वगैरे करावेत, अशा पद्धतीनं मी एक थोडीशी सुरुवात केली होती. तर मला असं जाणवलं की आपल्याला शासकीय रुग्णालयामध्ये डोळे तपासणी शिबिर होत नाहीत, ह्या लोकांना प्लॅटफॉर्मच कोण उपलब्ध करून देत नाहीत. आम्हाला त्यानंतर आम्ही कॅम्प घेतले आणि त्यांना परत ज्यांना कोणाला त्यात पण काही अडचणी आम्हाला ग्रामीण लेवलला आल्या की एक शिबिरं घेतल्यामुळं आम आम्ही कुठं तर राजकारणात येऊ म्हणून त्यालाही अडथळे खूप आले. त्यामध्ये मग आम्ही अशा शिबिरं थांबवून जरा आमच्या लोकेशनला एक दिवस ठेवून जे काय ज्यांना ज्यांना ह्या पेशंट लोकांना आमच्या ऑफिसला बोलवून किंवा त्यांना कॉर्डिनेशन करून ती सुविधा आम्ही उपलब्ध करून घेतली. ह्याच्यानुसार त्यानंतर आम्हाला ही पोक ही पोकळी जाणवली की कुठंतरी लोकांना सुविधा देण्याचा मा म्हणजे देण्यासाठी आम्ही कुठंतरी एक कोणतरी उभं राहिलं पाहिजे त्यांच्या पाठीमागं, म्हणून हा विचार करून आम्ही राजकारणामध्ये उतरलो.
राजकारण आहे, निवडणूक आहे, प्रचाराच्या दरम्यान आरोप प्रत्यारोप होत राहतील एकमेकावर, परंतु अ, मतदारांसमोर जाताना कोणते असे ठोस मुद्दे घेऊन किंवा कोणते विकासाचे मुद्दे घेऊन काय विजन घेऊन समोर जाताय आणि कोणत्या बेसवर मत मागताय?
व्हिजन तर मी थोडं शेवट करताना सांगतोच, पण ह्यामध्ये उतरल्यानंतर आता ह्याच्या अगोदर नुसतं डोक्यात होतं की बाबा हा आपण करूया, हे करूया, ते करूया, पण ज्यावेळी उतरायचं ठरवलं शेवटपर्यंत टिकतोय का नाही हे आम्हाला अजूनपर्यंत गॅरंटी नव्हती. इतके अडथळे, ज्यांच्या मोनोपॉली, जे ज्यांचे चांगले रिलेशन्स असतात त्यांनाच ते गोष्टी पुढं मिळतात, तिकीट मिळण्याच्या बाबतीत असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी. तर मी आणि आमच्या तर असं घडलं आहे की तिकीट मिळण्यानंतरसुद्धा काही लोकं त्यातनं निघून गेलेली आहेत. त्यामुळं सुरुवातीला तर लोकांना वाटलं हा पक्ष खाली उतरतोय का, ह्यांचाही डायरेक्ट सगळा पाठिंबा त्यांनाच आहे. लोकांमध्ये संभ्रम होता की आम्ही आम्हाला पूर्ण अडकूनच राहायला लागलं तालुक्याच्या ठिकाणी, ग्राउंड पातळीवर आम्हाला जाता पण आलं नाही. ह्या आमचं तिकीट फायनल झालं तरीसुद्धा आम्हाला खालीपर्यंत लोकांपर्यंत पोहोचता येत नव्हतं. इतक्या अडचणी या म प्रक्रियेमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं सुद्धा पूर्णपणे गव्हर्मेंटशी टायप असल्यासारखं त्यांचं सगळ्या गोष्टी आहेत. आता मग व्हिजनच्या संदर्भातचा हां सांगतोय सांगतोय
थोडं म- मतदारांना आवाहन करा, कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला मतं टाकायची?
हां, तर पंचायत समिती अंतर्गत आरोग्य विभाग असेल, शैक्षणिक विभाग असेल, हां, तर ह्या किंवा कृषी क्षेत्रात असेल तर ह्या सुविधा लोकांपर्यंत मॅक्झिमम पोचवायचा प्रयत्न मी करेन. आरोग्य विभागामध्ये पण जेवढ्या जास्तीत जास्त आपल्याकडे स्टाफ अवेलेबल आहे त्यांना त्या त्या गोष्टी पेशंटपर्यंत पोचवल्या पाहिजेत. ज्या चांगली प्रणाली राबवून त्यांच्यापर्यंत कसं आपल्याला पोहोचवता येईल ह्याचा प्रयत्न मी करेल. जिल्हा परिषदच्या शाळेचा पण पट कसा वाढेल ह्याच्यावर त्याच्यामध्ये सेमी मीडियम चालू करून त्यांना कम्प्युटरची सुविधा उपलब्ध करून त्याचा पट कसा वाढेल ह्याचा मी प्रयत्न करेल. त्यानंतर शेती रिलेटेड बघायला गेलं तर अलीकडं आपल्याला कुठला हमीभाव नाही आहे, शेतकऱ्यांना लाईटचे प्रॉब्लेम आहेत, एम एस सी बीचे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामध्ये त्यांना आता लाईटचा इश्यू आहे तो सॉर्ट आऊट करायचा असेल तर आपल्याला अलीकडं गव्हर्मेंटनं सोलारचं चांगल्या पद्धतीनं फंडिंग मिळतं आहे. अशा पद्धतीनं जर आपण सोलारचा चांगला प्लॅन्ट जर बसवला तर मला एक थोडंसं निदर्शनास काय आढळलं की आपल्या मंगळवेढा एम I D सीमध्ये सोलार प्लांट असल्यामुळं आमच्या ज्या आसपासची चार गावं आहेत इथं लोड शेडिंग थोडंसं कमी आणि दिवसा लाईट मिळते. तर हा जर प्रक प्रकल्प आपण गोन्नेवाडी ह्या भागात डोंगराळ भागात जर बसवला तर तो लाईटचा जो प्रश्न आहे तो निकाली निघू शकतो आहे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळू शकते. त्याचं प्रॅक्टिकल उदाहरण आम्ही आता अनुभवतो आहे. तर ह्या गोष्ट तिथं जर प्रकल्प तो झाला तर तो काय गव्हर्मेंट खाजगी स्वरूपात सुद्धा करून घेतो आहे. तो शेतजमीन एक तीस पस्तीस एकर मिळाली तर तो प्लांट आपल्याला उभा करू येऊ शकतो आहे.
ग्रामीण भागाला सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सर्व योजना या ग्रामीण भागातील लोकांपर्यंत आणि जमिनीपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश जे काकासाहेब मोरे यांनी घेतलं होतं ते घेऊन ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि याच विश्वासाच्या बळावर ते जनता त्यांना स्वीकारेल असा आत्मविश्वास देखील त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.